केली. सुरुवातीला त्यांनी कॅरी बॅग नेली होती, आपली जी छोटी पिशवी असते ना ती. काय झालं, त्या पिशवीत धर खडे भर, धर खडे भर, धर खडे भर, घाई घाईने खडे वेचायला लागला तो. ती पिशवी ज्या वेळेला भरली, उचलायला गेला बरं का, ती खाली फाटली गेली. फाटल्यानंतर मग आता विचार करायला लागला की जरा मजबूत पिशवी घेऊ. पिशव्या बदलता बदलता जवळजवळ दोन तास गेले त्याचे माऊली. नंतर मग त्याने विचार केला, एक सिमेंटचीच पिशवी घेऊ आपण, नाहीतर खताची पिशवी घेऊ, कारण त्याच्यामध्ये जरा जास्त बसते. खडे वेचायच्या नादामध्ये तो हे विसरून गेला का महाराज दुपारपर्यंतच आहेत. ऐकताय ना, माणसाचा लोभ बघा, एकदा लोभ निर्माण झाला ना माणसाच्या अंतःकरणामध्ये की मग त्याला विस्मरण होत आहे काही गोष्टींचं, विस्मरण होत आहे. लोभ काही गोष्टी विसरायला लावतो. आणि मग त्याच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार राहिला की जेवढे खडे मी वेचीन, जेवढे महाराजांकडे घेऊन जाईन ना तेवढे हिरे मिळतील. असं करता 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 त्याने एक चांगल्या प्रकारे खताची जी पिशवी असते ना ती पिशवी त्याने भरली. पण उचलायला गेल्यानंतर एकट्याला उचलणार आहे का ती खड्यांची पिशवी? उचलणार आहे. एक दोनदा प्रयत्न केला, एक दोनदा उचलता उचलता ती पिशवी पडली सुद्धा. ऐका, आणि पडल्यानंतर ज्या वेळेला शेवटच्या वेळेला त्याने उचलायचा प्रयत्न केला, कारण समोर माणसं दिसतात पण कोणाला बोलवू शकत नाही उचलायला. एखाद्याला उचलायला बोलवावं आणि त्याने सांगावं मला काय देशील ते सांग, म्हणजे तो वाटेकरी व्हायचा. माणसाला वाटेकरी जमत नाही. जमतात? वाटेकरी असला का माणसं जरा डोकं फिरतंय ना, काय वाटे व्हायची वेळ आली ना की मग माणूस थोडासा विचार करतो. कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही गोष्ट असू द्या. आता काय सांगायला पाहिजे का तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी त्या? <laughs> तर मग त्याला वाटेकरी नको ना. मग शेवटी शेवटी त्यांनी उचलण्याचा प्रयत्न केला, पूर्ण ताकद लावली, कशी तरी पाठीवर पिशवी घेतली आणि पाठीवरून जी सटकली ना, वरून खाली पडल्यानंतर ती पिशवी सुद्धा फाटली गेली. आणि मग गोळा करता करता त्याने घड्याळाकडे बघितलं तर संध्याकाळचे चार वाजले होते. महाराज काळ्याचं कीर्तन करून महाप्रसाद घेऊन गेले होते. समजतंय? वेळ निघून गेलेली. आता मला सांगा, त्यांनी चार पिशव्या जरी गोळा केल्या तरी त्याचा काय उपयोग होईल त्याला? आमचंही असंच आहे, आमचंही आमच्याही आयुष्याचं असंच आहे बरं का. आम्ही आशेने जगत असतो, आशेने पुढे पुढे पावलं टाकत असतो. जीवनाचा प्रवास करत असताना आम्हाला हे मिळेल, आम्हाला ते मिळेल ह्या हेतूने आम्ही जीवनाचा प्रवास करत असतो. पण ऐका, काही गोष्टी आम्हाला प्राप्त होत नाही, पण ज्या गोष्टी प्राप्त होतात ना त्यात आम्ही समाधानी राहत नाही. हे दुर्दैव आहे.
सगळ्यात मोठं दुर्दैव काय माहितीये का? तुम्हाला एखादी गोष्टी मिळत नाही ना, ठीक आहे, नाही मिळत तो विषय सोडून द्या. ते तुमच्या प्रारब्धातच नाही, ते तुमच्या संचितातच नाही, ते तुमच्या नशिबातच नाही. पण जे मिळालंय त्यात समाधान माना ना. जे मिळालंय त्यात जर आम्ही समाधान मानलं तर बसल्या जागेवर सुखी आहोत ना आम्ही? बसल्या जागेवर सुखी आहोत की नाही? बरोबर आहे की नाही? नेमकं माणसाचं काय होतंय माहितीये का? माझा मुलगा नापास झाला त्याच्यात दुःख नाही त्याला, पण शेजाऱ्यांचा पास झालाच कसा? काय विचार करतो तो? त्याचा मुलगा नापास झाला याच्यात दुःख नाही, त्याला दुःख काय, शेजाऱ्यांचा पास कसा झाला? तो तर माझ्या मुलापेक्षा कमी अभ्यास करायचा. ते पण सगळं बाजूला जाऊ द्या. चला, आपली जर लाईट गेली तर आपण पहिले काय करतो? हा, शेजाऱ्यांची पाहतो आहे का नाही त्या, बरोबर आहे की नाही? आणि शेजाऱ्यांची पण जर गेली असेल तर मग तो शांत बसतो, असू दे चला, आपली नाही ना त्यांची पण नाही. पण जर आपली गेली ना त्यांची असेल तर, ऐका ना, जर आपली गेली आणि त्यांची जर असेल तर. आणि मग किती कशा पद्धतीने आम्ही प्रवास केला तर आम्ही सुखी होऊ, समाधानी होऊ, याचा विचार आम्ही करायला पाहिजे, बरं का? इथे काय म्हटलेलं आहे? विश्वाचा निर्माता जो देव आहे, बरं का, सगळं कार्य करण्यासाठी तो समर्थ आहे. समर्थ म्हणजे काय? तेवढं बळ आहे त्याच्याकडे, तेवढं सामर्थ्य आहे त्याच्याकडे, बरं का? एरवी तरी माझी या भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता भीक मागे, समर्थांची कांता कोरांना मागे. म्हणजे राजाच्या राणीने, आलं का लक्षात, भीक मागावी अशी परिस्थिती. आम्ही जर संकुचित विचार केला तर आम्ही काहीच नाही. आम्ही जर संकुचित विचार केला तर आम्ही काहीच नाही. ज्या वेळेला एका शाळेमध्ये मी गेलो आणि त्या शाळेच्या प्राध्यापकांच्या त्या अ, समोरच्या टेबलावर पृथ्वी, गोलाकार असलेली पृथ्वीचा असं त्या ठिकाणी मी ते सिम्बॉल बघितला, अशी ती पृथ्वी बघितली गोल आकाराची अशी, बरं का? आणि अशी फिरवायला लागलो, गोल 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 फिरवायला लागलो. फिरवता फिरवता लक्षात आलं, अरे बापरे, ही पृथ्वी एवढीच आहे काय, फुटबॉल एवढी पृथ्वी नाही का? या पृथ्वीवर अर्थात जगाचा नकाशा पूर्ण होता, पृथ्वी त्या ठिकाणी म्हणजे आकाराने त्या, त्या ठिकाणी होतं ते. त्याच्यामध्ये माझा भारत देश कुठे आहे बरं, एवढा असा तो भारत देश होता आपला, बरं का माऊली, एवढा भारत देश. आणि मग त्या भारत देशामध्ये माझा महाराष्ट्र कुठे आहे?
अगदी निरखून पाहावा, लहान डोळे करून पाहावा असा महाराष्ट्र. आणि ठाणे जिल्हा फक्त एक टिंबा, एक एक टिंबा फक्त ठाणे जिल्हा त्या महाराष्ट्रामध्ये. आता पुढे कल्याण तालुकाचा तर नावच नसेल ना. जर एक टिंबा असा ठाणे जिल्ह्याचा आहे दर्शवितोय त्या ठिकाणी, तर मग कल्याण तालुका त्या ठिकाणी काहीच नाही. जर कल्याण तालुकाच नाही तर माझं नडगाव गाव कुठे आहे? आणि नडगाव गाव जर नाही तर माझं अस्तित्व तिथे मला काय समजणार आहे बरं? मी कुठे आहे? मी काहीच नाही, मी शून्य आहे. असं एक माझ्या मनामध्ये आलं. माझं उशीद गाव कुठे आहे? मी कुठे आहे? मी काहीच नाही. पण असा विचार करता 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 एक पटकन एक लक्षात आलं किंवा एक संतांच्या कृपेने बोध अंतःकरणामध्ये निर्माण झाला, एक चांगला विचार अंतःकरणामध्ये आला. सुरुवातीचा विचार काय आहे? मी काहीच नाही, मी शून्य. शून्य म्हणजे तिथे माझं अस्तित्वच नाही, बरं का. पण असा विचार करता करता ज्या वेळेला एक चांगला विचार माझ्या अंतःकरणामध्ये आला की अरे ही पृथ्वी आता एक गोलाकारामध्ये एक मोठ्या बॉल सारखी या ठिकाणी आहे, पण असं म्हणतात की पृथ्वी अजून स्पष्टपणे सांगू शकत नाही नक्की कशी आहे, स्पष्टपणे अजून सांगू शकत नाही तिचं क्षेत्रफळ किती आहे, स्पष्टपणे अजून वर्णन करू शकत नाही, सांगू शकत नाही. म्हणजे एवढी अपार मोठी आहे, अपार मोठी आहे. हे जग जर एवढं मोठं आहे की ज्या जगाला अजून सुद्धा मौली काही वेळेला अजून सुद्धा काही क्षेत्राचा शोध आता लागतोय, काही क्षेत्र आता समजतंय, एवढं मोठं जग आहे. मग एवढं मोठं जर जग आहे तर त्या जगाला निर्माण करणारा जगाचा निर्माता किती मोठा असेल, किती मोठा असेल. आणि तो जगाचा निर्माता जर निर्गुण रूपाने अंतरात्मा म्हणून माझी सेवा करतोय, माझ्या देहामध्ये आहे, म्हणजे मी किती विशाल आहे, मी किती मोठा आहे. काय होतंय माहितीये का? जे निर्माण केलंय ना त्याला आम्ही मागतो. तुम्ही देवाकडे कसली अपेक्षा करता? देवाची का देवाने निर्माण केलेल्याची? प्रत्येकाने अंतःकरणपूर्वक जर विचार केला तर कसली अपेक्षा करतो आम्ही? जे निर्माण केलंय देवाने त्याची, बरोबर आहे की नाही? कोणी घर मागतंय, कोण पैसा मागतंय, कोण संपत्ती मागतंय, कोण अजून शेती मागतंय, कोण अजून जागा मागतंय, कोण जमीन मागतंय, कोण अजून अजून काय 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 मागतो आम्ही. चैनीच्या सुखाच्या गोष्टी, समाधानाच्या गोष्टी सगळ्या काय मागतोय आम्ही.
संत म्हणतात निर्माण जे केलंय त्याला मागण्यापेक्षा निर्मात्याला मागा. ज्या दिवशी निर्माता तुमचा होईल ना त्या दिवशी निर्माण केलेलं सगळं तुमचंच आहे. किती सोपं आहे. निर्माता जर आमचा झाला तर जेवढं निर्माण केलंय तेवढं सगळं आमचंच आहे. आणि म्हणून निर्मात्याला मागता आलं पाहिजे. आता साधं उदाहरण आहे, जर संतांचे विचार आम्हाला आमच्या अंतःकरणामध्ये जर ठेवायचा आहे बरं का, देवाला जर आमच्या मनात साठवायचं आहे, निर्मात्याला आमच्या अंतःकरणामध्ये जर त्या देवाला साठवायचं आहे, देवाला जर बंदिस्त करायचं आहे आमच्या हृदयामध्ये, तर आम्ही काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? आता बराच मार्गशीर्षमध्ये महिलांनी खर्च केला. परवाचा गुरुवार तर काय अगदी दणकून झाला म्हणायला हरकत नाही. माऊली, खरंय की खोटं आहे? आ खरंय ना? शेवटचा होता ना. पण इकडे संत म्हणतात नाही खर्चिली कवडी दमडी नाही वेचिला बाई मी विकत घेतला श्याम. त्या निर्मात्याला विकत घेतलंय, त्या निर्मात्याला साठवलंय. धरीला पंढरीचा चोर आणि गळा बांधून या दोर. फक्त तो गळा जो दोर बांधायचा आहे ना, तो ज्याला पकडायचा आहे त्याच्या नाही तर नाथांच्या घरची उलटी कोण आहे बरं का, ज्याला पकडायचं आहे त्याच्याने गळ्याला दोर बांधायचा. तो कसा आहे? निर्गुण आहे, निराकार आहे, निसंग आहे, निर्लेप आहे, आरूप आहे, निराधार आहे, निर्विकल्प आहे. नैनम छदंती शस्त्राणि नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंती कोण शोषयती मरुतः. तो देव कसा आहे? अशा प्रकारे आहे. आमचं मन इथे आहे, गळ्याजवळ आम्ही टिळे लावतो ना काही, विचारा ना कशासाठी? आमचं मन इथे आहे, मनाची जागा इथे आहे. ज्या दिवशी त्या मनाला आम्ही दोर बांधू म्हणजे त्याच्यावर नियंत्रण ठेवू ना, ज्या दिवशी आमचं मन स्थिर होईल ना, ज्या दिवशी आमच्या मनामध्ये परिवर्तन होईल ना, त्या दिवशी आम्ही देवाला बांधलोच, देव आम्हाला प्राप्त होईल, देवाची ओळख आम्हाला होईल. आणि म्हणून मग आम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे का? पुन्हा एकदा ऐका हा, देवाला ज्या हृदयामध्ये साठवायचं आहे ते हृदय तर आम्ही पहिले मोकळं केलं पाहिजे ना. त्याला वाईट विचारांनी भरून चालेल का? त्याला नको त्या गोष्टींनी भरून चालेल का? ज्या मनामध्ये देवाला साठवायचं आहे, ज्या अंतःकरणामध्ये देवाला साठवायचं आहे, ते मन, ते अंतःकरण आम्ही काय केलं पाहिजे? आधी मोकळं केलं पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे.
काही दिवसांसाठी मूर्तीच्या रूपाने देव आमच्या घरात येतो तर आम्ही घर आधी स्वच्छ करतो, काना कोपरा साफ करतो, करतो की नाही? कुठल्याही प्रकारची घाण ठेवत नाही आमच्या घरात, कारण आम्हाला माहितीये देव घरा येणार आहे, कुठल्याही प्रकारची अस्वच्छता नको, स्वच्छता पाहिजे. मग ज्या मनात आम्हाला देव साठवायचा आहे, ज्या हृदयात अंतःकरणामध्ये आम्हाला देव साठवायचा आहे, अगोदरचे विचार आम्ही बाजूला केले पाहिजेत ना, अगोदरचा केर कचरा बाजूला केला पाहिजे ना. फक्त फरक काय माऊली माहितीये का? घर झाडायला झाडू आहे, घर स्वच्छ करायला झाडू आहे, मन साफ करायला काय आहे? ते मन साफ करायचं आहे. म्हणून आई साहेबांच्या उत्तरकार्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. ते अंतःकरण आम्हाला स्वच्छ करायचं आहे म्हणून आम्हाला प्रवचन श्रवणाची गरज आहे, म्हणून आम्हाला कीर्तन श्रवणाची गरज आहे, म्हणून आम्हाला संतांच्या वाङ्मयाची गरज आहे. मन स्वच्छ करायचं आहे आम्हाला. सत्पात्रा वाचून सद्वस्तू टिकून राहत नाही, सत्पात्रा वाचून सद्वस्तू टिकून राहत नाही. सकाळी जर दूधवाल्याने आवाज दिला तर घासून पुसून ठेवलेलं भांडच आम्ही दूध घ्यायला जातो, बरोबर आहे की नाही? तर रात्रीचा रस ओतला, तीच पातेली घेऊन गेलं, दे बाबा याच्यात दूध राहील का ते? साधं दूध जर आम्हाला टिकवून ठेवायचं असेल तर त्यासाठी आम्हाला सत्पात्र लागतंय. तसं इथे सुद्धा आम्हाला जर संतांचं ज्ञान टिकून ठेवायचं आहे, संतांचं मार्गदर्शन टिकून ठेवायचं आहे, तर आम्ही ह्या पात्राची पहिला विचार केला पाहिजे. हे पात्र आमचं सत्पात्र पाहिजे, पात्र सत्पात्र पाहिजे, बरं का? वाघिणीचं दूध जर पचवायचं असेल ना, ते कोणालाही नाही जमत. चांगल्या चांगल्या भांड्याला छिद्र पाडतंय एवढं प्रखर दूध असतंय ते वाघिणीचं. ते दूध पचवायला तिची पिलीच लागतात, पिलीच पचवू शकतात, कारण त्यांची ती कॅपॅसिटी असते, त्यांची ती क्षमता असते तेवढी, बरं का? तसं आम्हालाही जर संतांचे विचार घ्यायचे आहेत अंतःकरणामध्ये, तर आम्ही काय केलं पाहिजे? पूर्वीच्या गोष्टींचा, पूर्वीच्या विचारांचा त्याग केला पाहिजे. ज्या डब्यामध्ये गोडे तेल आहे आमच्या घरामध्ये, त्याच डब्यात जर आम्हाला साखर ठेवायची असेल तर आधी काय केलं पाहिजे बरं? ते गोडे तेल काढलं पाहिजे, तो डबा स्वच्छ केला पाहिजे, त्याला घासला पाहिजे, पुसला पाहिजे, मग ती साखर राहील ना, मग ती साखर राहील की नाही? तसं संतांचे विचार जर आमच्या मनामध्ये ठेवायचे, आमच्या अंतःकरणामध्ये ठेवायचे आहेत, तर आम्ही आधी काय केलं पाहिजे? पूर्वीच्या गोष्टींचा त्याग केला पाहिजे, बरं का?
मिठाच्या ढिगाऱ्यावर बसणारी चिमणी, तिची मैत्री झाली साखरेच्या ढिगाऱ्यावर असणाऱ्या चिमणीशी. आता ही मिठाच्या ढिगावरची चिमणी ज्या वेळेला साखरेच्या ढिगावरच्या चिमणीला पाहायला भेटायला साखरेच्या ढिगावर गेली, त्या वेळेला ती विचारायला लागली, काय चव आहे ग इथली? बोलते, तू स्वतः घे ना, आता ढिगाऱ्यावर तर बसले ना, तू माझ्या घरी तर आले ना, स्वतः पहा ना, स्वतः चव घे ना. थोडी घ्यायचा प्रयत्न केला ना, त्या वेळेला ती मिठाच्या ढिगाऱ्यावरची चिमणी बोलते, काही फरक नाही ग, जिथे मी राहते ना तशीच चव इथे आहे. म्हणे नाही नाही वेगळी असेल, नाही म्हणे तशीच आहे, नाही नाही म्हणे वेगळी असेल. अहो बोलायला ऐकत नाही. तेवढ्यात त्या मिठाच्या ढिगाऱ्यावरच्या चिमणीने निरीक्षण केलं तर त्या साखरेच्या ढिगाऱ्यावरच्या चिमणीने निरीक्षण केलं तर मिठाच्या ढिगाऱ्यावरून आलेल्या चिमणीने मिठाचा खडा चोचीतून सोडलाच नव्हता, तो तसाच ठेवला होता. इथे सुद्धा आपण सत्व गुण सात्विक विचार प्राप्त व्हावेत म्हणून जर त्या उद्देशाने प्रवचनाला बसत असू, प्रवचन श्रवणाला बसत असू, तर मिठाचा खडा पहिले बाजूलाच ठेवला पाहिजे ना. तो जर चोचीत असेल तर इथली चव आपल्याला कळेल का? कळेल नाही ना. काय मस्त या ठिकाणी बघितलं सांगतात बघा, काय म्हटलेलं आहे ह्या श्लोकामध्ये भगवंताने, तेषामहं समृद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. तुम्हाला या संसारूपी भवसागरातून तारतोय, जन्म मृत्यूच्या रहाटगाड्यातून सोडवितोय, फक्त काय करा, मला चित्त अर्पण करा. त्याच्यावर भाष्य करत असताना माऊली म्हणतात, किंबहुना धनुर्धरा जो मातीची या उदरा तो मातेचा सोयरा की तुला बा बाळ कसाही जरी असलं तरी आईला आवडत असतंय ना, तसं आम्ही कसेही जरी असलो तरी देवाला आवडते असतोय. फक्त आवडते होण्यासाठी तसं वागलो जगलो पाहिजे. कोमेजलेली फुलं देवाला आवडतात का? शिली फुलं देवाला आवडतात का? नासके नारळ देवाला आवडतात का? नासकी फुलं देवाला आवडतात का? अहो एखादं बेलाचं पान बिल्वपत्र जरी देवाला व्हायचं असेल तरी पण आम्ही तिन्ही पानं व्यवस्थित पाहून मग वाहतो. ते तुटलेलं फाटलेलं ऐका, एक वेळ तिथे तुम्ही कसंही काही वाहिलं तरी देव समजून घेतील. आपल्या डोक्यामध्ये एवढा एक विचार फिट करून ठेवा, देव कधीही कोपत नाही, देव समजून घेतात. फक्त कर्मामध्ये फाटकं तुटकं नको, कर्मात फाटकं तुटकं नको, वागण्यात जगण्यात नको त्या पद्धतीने ते कार्य करता कामा नये, नको त्या पद्धतीने ते कार्य करता कामा नये.
देवाने आम्हाला जन्माला घातलंय ना, आमची व्यवस्था देव करते, फक्त आमचा विश्वास पाहिजे. या विश्वास जे आम्हाला दिसतंय ना त्याचा मालक तो देव आहे, त्याचा मालक तो भगवंत आहे. आणि मग म्हणून त्याचे भक्त जर आम्ही आहोत तर भक्ताप्रमाणे वागलं पाहिजे ना. एरव तरी एरवी तरी माझी या भक्ता, आणि संसाराची चिंता काय. एकदा आम्ही प्रवचन श्रवण करायला बसलो ना की बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून गेलो पाहिजे. एकदा आम्ही एखाद्या दिंडी सोहळ्यामध्ये जर समाविष्ट झालो ना त्या ठिकाणी, तर देहभान विसरून त्या ठिकाणी त्या नामाचा आनंद घेतला पाहिजे, त्या समाधानाचा आनंद घेतला पाहिजे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही त्या अभंगामध्ये त्या भजनामध्ये रममाण झालो पाहिजे, रममाण होता आलं पाहिजे आम्हाला. सगळं देहभान विसरून त्या ठिकाणी कार्य करता आलं पाहिजे. संसाराची चिंता त्या ठिकाणी, देवाच्या चरणी आल्यानंतर संसाराची चिंता. जे आवडीने करायला पाहिजे ते आम्ही सवडीने करतोय आणि जे सवडीने करायला पाहिजे ते आवडीने करतोय. बरं का? आम्ही संसार सवडीने करायला पाहिजे, आवडीने करतो. म्हणून तर आम्ही आळंदीला देहूला गेल्यानंतर सुद्धा पोलीपाट लाटणे घेऊन येतो. काय घेऊन येते? बोरा, साखरी बोरा. बसमध्ये उतरता उतरता एखादा धक्का लागला आणि त्या बोरांचा पोता तिचा पडला. पोता म्हणजे त्याचा बारीस असते ना, जाळी असते ना, ती जाळीचं हे असते ते माऊली. अरे ती जाळी पडल्याबरोबर तुटली, ती तुटल्याबरोबर सगळी बोर ती विस्कटली ना. मग बाईने एक एक ओवी गायला सुरुवात केली. काय परमार्थातही संसार आडवा येतोय आम्हाला. ज्या दिवशी संसारातही आम्हाला भगवंताचं नामस्मरण घडेल ना, त्या दिवशी संसार संपलेला असेल, आम्ही परमार्थ करत असू. संसार संपलेला असेल, परमार्थ करत असू आम्ही. म्हणून प्रत्येक गोष्ट करताना भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. दलिता कांडिता तुझं गाईन अनंता. प्रत्येक कार्य करत असताना आम्ही भगवंताला आठवलं पाहिजे, देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि सहज शक्य आहे ना. भांडी घासताना आमचे हात काम करतात, तोंडात काय असते बरं? कोण बोलला मशेरी? हात काम करतात आमचे, तोंडामध्ये भगवंताचं नामस्मरण पाहिजे ना. शेतामध्ये काम करत असताना आमचे हात काम करत असतात, तोंडामध्ये भगवंताचं नामस्मरण पाहिजे ना. प्रवास करत असताना आम्ही प्रवास करत असू, आम्ही पाय चालत असतात, ऐका, चालता चालता तुम्ही जर भगवंताचं नामस्मरण करत असाल तर ती तुमची वारी आहे, तो तुमचा पायी दिंडी सोहळा आहे.
अखंड जर पाहायला गेलं तर आम्ही काम करता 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 भगवंताचं नामस्मरण करत असू ना, तर त्याला कीर्तन म्हटलं जातंय, त्याला भजन म्हटलं जातंय, त्याला देवाचं स्तवन म्हटलं जातंय, नामस्मरण म्हटलं जातंय. आणि ते कार्य आमच्याकडून घडलं पाहिजे, ते केलं पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे? परिवर्तन घडलं पाहिजे ना. परिवर्तनासाठी तर हा प्रवचन आहे, कीर्तन आहे परिवर्तनासाठी, बरं का. जुनं जर अजून आम्ही विसरलो नसेल, बरं का, फक्त वरून रंग ढंग परमार्थिक केलेला आहे, कर्म तीच, कर्म तीच, जसं वागायचं तसं वागणं चालू आहे, जसं जगायचं तसं जगणं चालू आहे, जे काही असेल विचार, द्वेष, निंदा, मत्सर, तिरस्कार ते चालू आहे. कितीही जरी आयुष्यभर जरी आम्ही परमार्थ केला ना, आयुष्यभर जरी देवदेव केलं ना, तरी त्याचा ना फळ ना फायदा आम्हाला काहीही मिळणार नाही, काहीही मिळणार नाही. कर्माने, आमच्या वागण्याने, जगण्याने परमार्थ घडत असतो, बरं का. कर्माने परमार्थ घडत असतो, वागण्याने, जगण्याने परमार्थ घडत घडत असतो. आणि ते आमचं जगणं वागणं कसं असावं म्हणून आम्ही गाथा, गीता, भागवत, ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. आमचं जगणं वागणं कसं असावं. तुम्ही ग्रंथ वाचन करताय म्हणजे परमार्थ करताय असं नाही, तुम्ही ग्रंथ वाचन करताय म्हणजे भक्ती करताय असं नाही. ग्रंथ वाचन करून त्याप्रमाणे जगताय वागताय ना, मग तुमच्याकडून परमार्थ घडतो, भक्ती घडते, बरं का. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, कीर्ती गाता आली पाहिजे, त्याप्रमाणे कार्य करून ते जगासमोर मांडता आलं पाहिजे, त्याप्रमाणे वागून मग त्या पद्धतीने मार्गदर्शन करता आलं पाहिजे. भेद राहता कामा नये. राजाचा पुत्र आहे, राजाचा मुलगा आहे, पण त्याची नजर कुठे गेली? सुया दाभणे विकणारी जी आहे ना तिच्या मुलीकडे. आता ती बिचारी वृद्ध झालेली, तिने विचार केला कालांतराने माझा धंदा माझ्या मुलीने सांभाळावा म्हणून ती तिला शिकवण्यासाठी बरोबर घेऊन जायला लागली, बरं का. गावामध्ये कुठल्या कुठल्या गावात जाऊन कशी कशी माणसं असतात, कुठल्या कुठल्या बायांपासून सावध राहायचं, नाही तर चार फण्या विचारता विचारता पाचवी फणी गायब. काय दोन सुया इकडं काढल्या, तिसरी सुई आपोआप गायब. बऱ्याच प्रकारे परमार्थिक होतो आपण. भक्ती काय आपली कमी नाही काय, फक्त ते सूक्ष्म सूक्ष्म विचार माणसाने केला पाहिजे, कसं काय वागावं, कसं काय जगावं. आणि त्या महिलेने ज्या वेळेला त्या मुलीला घेऊन गेले तिकडे, अं, त्या वेळेला त्या राजाच्या मुलाची नजर त्या सुया दाबाने विकणार विकणाऱ्या महिलेच्या मुलीवर केले. आणि राजाला सांगितलं, मला तिच्याशीच लग्न करायचं, तिच्याशीच लग्न करायचं. काही केलं ऐकेना. शेवटी हातचा मुलगा जाण्यापेक्षा राजाने मान्य केलं, ठीक आहे चला हरकत नाही.